नमस्कार मित्रांनो, नमस्कार. तर आपल्या चॅनलवर परत तुमचं एकदा स्वागत आहे. आपल्यासोबत आहेत रोहित जांभळेकर, जे आपल्याला आज पोपटी लावून देणार आहेत.
हॅलो.
आपली पोपटी चिकन आणि व्हेज हे दोन्ही आहेत ना?
दोन्ही दोन्ही.
तर चिकनची तुम्ही लावणार आहे आणि व्हेजची?
येस, व्हेजची पण मीच लावणार आहे. फक्त सौरभ भोसले यांच्याकडे तो कॉन्ट्रॅक्ट आपण देणार आहे लक्ष ठेवण्यासाठी.
ओके, तो शेवटपर्यंत बघत राहा. कोकणातील सर्वात फेमस पदार्थ म्हणजे पोपटी, खतरनाक.
पोपटी
तर तुम्हाला दाखवणार आहे पोपटीची जी सामग्री आहे आता आम्ही घेतोय, पूर्वतयारी आपण त्याला बोलू शकतो.
पूर्वतयारी.
तर शेवटपर्यंत बघत राहा पोपटी कशी बनणार आहे आणि त्यासाठी लागणारं साहित्य हे तुम्हाला A to Z आम्ही या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर शेवटपर्यंत बघत राहा व्हिडिओ. भाई आता कुठली कोंबडी गावठी घेतोय का आपण?
गावठी आपण ही रश्यासाठी खास गावठी कोंबडा आपण घेतोय.
तर आतमध्ये जो आवाज येतोय तो मसाला वाटतायत काय काकी?
येस,
ए गप.
आता पहिले शिमला मिरची कापत आहेत रोहित साहेब. स्वराज सर पण आलेले तिथे, वा. आणि आता स्वराज भाऊ कांदा कापत आहेत. भाऊंचा थोडा हातभार लागलेला आहे, कांदा कापणार आहेत. मेजर्स खूप आहेत व्हेजवाल्यांच्या, त्यांच्या मेजर्स पूर्ण करतोय आम्ही.
भरपूर भरपूर. म्हणजे त्यांनी उपकार केले तो आपल्यावरती 300 रुपये देऊन. <laughs> भाई फुल राडा आहे आज.
<laughs>
कांदा जरा खराब की व्हेजवाल्यांना
फुल प्लॅनिंग फुल.
टाकाऊचा माल आणायला पाहिजे होता तुम्ही.
अरे प्रवीणकडे होता यायला रे, त्यातला आणायला पाहिजे होता.
हा मात्र ते व्लॉग नंतर बघणार आहेत व्हेजवाले, तेव्हा त्यांना कळणार आहे की त्यांना कुठल्या प्रकारचा कांदा दिलेला आहे खायला.
खराब प्रकारचा खराब फुल शाळा त्यांच्यावर आज.
कांदा, पनीर आणि
कांदा, पनीर आणि कॅप्सिकम म्हणजे शिमला मिरची sir.
कॅप्सिकम, Shimla मिरची
दोन पाकळ्या फक्त लसूणचा टाकू, एक अख्खा लसूण छोटा टाकायचा.
मी. आणि आता आपण काय टाकत आहे साहेब?
Sir ginger garlic paste आहे ही.
जिंजर गार्लिक पेस्ट टाकलेली आहे. पनीर नंतर हे चौथा प्रकार टाकलेला आहे आणि स्वराज भाऊंनी टाकलेलं आहे आता लसूण आणि
त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत सर, त्याच्यानंतर सर कोरिएंडर पावडर,
घ्या बसून.
बसून आणि
कोरिएंडर पावडर आहे सर ही. आता पनीर टिक्का मसाला आहे.
पनीर टिक्का मसाला.
Yes sir,
ही व्हेज आपलं व्हेज
हे बघून व्हेजच खायचं मन झालं आता.
पोपटी
हा,
पोपटीसाठी यूज करतोय आपण.
व्हेज पोपटीसाठी यूज करायचं.
हे बघून व्हेज खायचं मन झालं.
हो, लाल तिखट
लाल तिखट सर, थोडासा कलर येण्यासाठी तिखट नसतं जास्ती, हा थोडासा तिखट पाहिजे त्यांना
कलर येण्यासाठी आणि थोडीशी हां
पाहिजे, व्हेजवाल्यांना पण थोडं तिखट पाहिजे ना सर. आणि थोडंसं मीठ टाकूया सर आपण त्यात चवीनुसार. ओवा आणि जाडा मसाला घ्या.
घ्यायचं, हे लक्षात ठेवा सर फक्त.
तिकडे हे करताना का,
हां, त्यालाच आपल्याला ओवा आणि जाडा मसाला म्हणजे काय बोलतात त्याला, जाडं मीठ, जाडा मसाला नाही सॉरी, जाडं मीठ घ्यायला लागणार आहे आपल्याला.
अरे मीठ, हा मसाला नाही मी बोललो असं का?
आणि थोडंसं आपण तेल.
थोडंसं तेल, येस, थोडंसं हाताला लावूया. म्हणजे काय माहिती आहे का सर, हात नाही हाताला झोमणार नाही ते.
मिक्सिंगसाठी जरा आता चिकटणार नाही.
हां का, थोडंसं थोडंसं, हाफ नाही, एकदम थोडं.
हाफ टाकू.
बस बस बस, खूप झालं.
दहीचं प्रमाण एकदम थोडंसं आहे ना?
थोडंसं थोडंसं एकदम
किती प्रमाणात लिंबू टाकणार आहे?
सर. एक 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 लिंबू टाकायचं आहे पूर्ण आपल्याला.
अर्धा का एक लिंबू पूर्ण का?
येस, एक लिंबू पूर्ण आपल्याला लागणार आहे सर, कारण की आपले आज 3 मेन्यू आहेत.
हां
एक म्हणजे गावठी कोंबड्याचा रस्सा असणार आहे आपला, पोपटी असणार आहे आणि व्हेज पोपटी असणार आहे आणि सोबत
हां, म्हणजे दोन पोपटी आणि एक भात आणि रस्सा, गावठी रस्सा.
रस्सा, गावठी गावठी रस्सा. येस. आता हा डबा आहे ना, हा डबा, अरे काय उतरेल हा डबा?
चिकन
तुझं तोंड अडकलं बघा.
नाही काहीतरी खायला गोष्टी.
काय गरज आहे पण तुला?
नुसता राडा.
रोहित जांभळेकर बसला इथं, तुकडा पाडायलाच पडलाय.
त्यामध्ये टाकलेलं चिकन,
चिकन टाकलेलं आहे सर,
चिकन नंतर
बार्बेक्यू मसाला,
बार्बेक्यू मसाला टाकलाय.
बार्बेक्यू मसाला, त्यानंतर चिकन मसाला टाकला आहे.
आता आपण चिकन मसाला टाकतोय, हा बघा. येस,
या दोनच गोष्टी, ही तिसरी गोष्ट.
तिसरी गोष्ट, आता थोडं दही टाक, दही टाका सर.
पुदिना आणि पुदिना कोथिंबीरची
पुदिना आणि कोथिंबीर आणि मिरची याची आपण ही पेस्ट केलेली आहे घरगुती, ती पण आपण यात टाकणार आहोत.
ओके,
थोडी आपण आपल्या चिकनसाठी पण ठेवणार आहोत. आपल्याला चिकन जे बनवायचं आहे ते थोडंसं ऑइल टाका.
ऑइल टाकायला लागेल थोडंसं.
थोडंसं ऑइल.
ओके, आता थोडं दही टाका सर, आणि थोडं ठेवून द्या आपल्याला, अजून त्या चिकनसाठी पण लागणार आहे,
तर हे आपण ह्याच्यासाठी लावतोय, पोपटीसाठी चिकन करतोय, आणि त्यानंतरचं जे चिकन येणार आहे ते रस्स्यासाठी येणार आहे.
पोपटीसाठी. येस, रस्सा गावठी, आपलं जे आपण गावठी कोंबडी घेतलेली आहे ती टाक टाक थोडं अजून चालेल आपल्याला, त्यालासाठी थोडा असला तरी चालेल, ते गावठी आहे ना.
गावठी पाण्यावरच शिजतं सगळं.
तेच.
बस.
ओके, तर थोडं मीठ टाका तुमच्या हाताने,
मिठाचं कुठे?
इथे
टाक टाक जरासं अजून.
बस, लागलं तर बघा जरासं टाकू बस.
ओके, बस ना, जरासं टाक, बस झालं. चला मिक्स करूया प्रॉपर आता ह्याला आपण.
हे मॅरिनेशन परफेक्ट झालं आहे.
लिंबू किती, एक मारायचं आहे का पूर्ण?
एक अख्खा लिंबू मारायचा.
हे दोन झालं का सर? तर कांदा वगैरे हे करेवरती
हे चिकन रस्स्यासाठी.
रश्श्यासाठी हे चिकन मॅरिनेशन चालू आहे सर. आता हा गरम मसाला जरा ओपन करा सर. कोरिएंडर पावडर टाकलीत ना तुम्ही यामध्ये?
टाकलेले गरम मसाला बघा.
बस ना?
बस बस, गरम मसाला झालेला आहे.
मीठ टाकायचं, लास्टला टाकू.
दही द्या, दही.
हा सुहाना,
हा तो काढा त्यातनं, अर्धाच टाकायचा आणि त्यातला फक्त.
हे काय काय टाकलंय?
चिकन मसाला,
चिकन मसाला आणि
लाल तिखट टाकलं आहे, कोरिएंडर पावडर टाकलेली आहे. आता हा ग्रेव्ही मिक्स आहे आपला, तो टाकूया. थोडंसं तेल टाकूया यात पण. ही आपली पेस्ट घरगुती पुदिना आणि मिरचीची, ती पण टाकलेली आहे आपण यात. त्यातला अर्धाच टाका स्वराज. दही आता सगळं टाकायचं आहे आपल्याला यात, उरलेलं आहे थोडंसंच दही उरलं आहे, हे सगळं घेऊया आता आपण. ही ग्रेव्ही हे आहे, ड्राय आहे ती.
ड्राय
ओके, मीठ टाकूया थोडं चवीनुसार. ह्यात मीठ कमी टाकलं तरी चालेल, कारण की नंतर आपल्याला रस्सा वाढवायचा आहे, त्याच्यामुळे अंदाजे मीठ थोडासाच टाकायचं आहे याच्यामध्ये.
लिंबू, अर्धा लिंबू बस झालाय.
लिंबू लिंबू मारा फक्त याच्यावरती, आता अर्धाच मारा फक्त, हा
रस्स्यासाठी अर्धा लिंबू.
अर्धा लिंबू.
तर मित्रांनो, सर्व सामग्री आमची रेडी झालेली आहे. हे आहे
पाणी आहे,
नाही, जार आणायला लागेल ना मग आपल्याला.
पोपटीसाठी चिकन, हे आहे रस्स्यासाठी चिकन आणि हे आहे व्हेजचं.
एक जार आणायला लागेल बाहेर आणि ते बेस्ट राहिलो खाली.
आणि आत्ता आम्ही चाललेलो आहोत शेतावर. तर हा आपलं असं नियोजन आहे. सुजय बुवा वाजलेत किती बघा. आणि आपण आता भामरूटचा पाला असा काळोखात तोडतोय. आपल्याला पोपटीसाठी भामरूटचा पाला हा लागतो आणि हा आपल्या मित्राच्या शेतावर अनलिमिटेड आहे. फक्त आपली जरा वेळ चुकलेली आहे, पण आता आपण काय करू शकत नाही.
शौक बड़ी बात है, शौक बड़ी चीज है भाई.
हा हां, शॉक बडी चीज आहे. सुजय बुवांचं ब्रीदवाक्य आहे, शॉक बडी चीज आहे. शॉक असेल
अरे ह्याने मडकं बघ केवढं मोठं आणले भाईनी या. हा बघ,
तर किती पण. आणि हे व्हेजसाठी मडका आहे.
आपल्या दोघांसाठीच आहे रे मडकं हे.
तिघ तिघ वैभव मस्के पण आहे. वैभव पण व्हेज आहे, व्हेज आहे.
तो वे चक्क. अरे बापरे,
तर आपला हा भामरूड हा गाडी चालू ठेवून त्याच्या फ्लॅशवर आणि सुजय भाऊ आहेत त्यांच्या फ्लॅशवर हा एवढा भामरूड आपला गोळा झालेला आहे. हा बऱ्यापैकी पुरेल काय आपल्याला? नाही ना?
नाही पुरायचा, नाही पुरायचा.
तर ही अशी
तुमचं चिकन किती?
कसरत आहे. म्हणजे कसं आहे माहिती आहे काय, खानेवाले 25 करनेवाले 5. हा, तर फायनली आपण आपल्या स्पॉटवर आलेलो आहोत, जो की माझ्या मित्राचा आहे, स्वराज गायकवाड. तर इथेच आपल्या पोपटीचा कार्यक्रम रंगणार आहे. ही आहे चूल. हा भाई, खत्री बनवले.
Don't be fool.
मस्त बनवलं आहे This is
This is
कम्प्लीट बाई. चुलीसाठी करणारे कष्ट आमचे शुभम भाऊ. चूल लावायची नाही म्हणजे खाऊ. आरामात घे, आरामात आरामात, प्रेमात घे, नाहीतर राहू दे. आता काय होतंय, ती झालेली आहे आपली. आता फक्त फायर.
या ठिकाणी आपली पहिली जी सुरुवात आहे मित्रांनो ती झालेली आहे, ती म्हणजे चूल पेटवायची. चूल बघू शकता आपण, पहिली स्टेप. चूल पण किती मस्त आहे बघा. आपल्या या ठिकाणी राईस आपण धुवून ठेवलेला आहे आताच. तर म्हणजे एक नंबर आहे, आपल्याला लय आवडली आहे चुली.
पहिला राईस बसलेला आहे. चूल मात्र एक नंबर आहे. आता वैभव साहेबांचा टर्न आहे. कांदा मात्र छोटा आणलेला आहे, वैतागलेले.
कांदे भरपूर आहेत, सुरी पण छान आहे, पण एकच प्रॉब्लेम जो आहे ना, सुरीला धार नाही आहे, त्यामुळे खूप अत्यंत वेदना होत आहेत.
सुरीला धार नाही, पण हे आपण कोणाला सांगू शकत नाही. वेदना खायचा आपल्याला आहे, आपलेच दात
सांगू शकत नाही, खायचं आपल्यालाच आहे. आपलेच ओठ, आपलंच पोट.
आपलंच पोट, काय बोलू शकत नाही. <laughs>
धन्यवाद.
पोपटी करायची बोलली की नुसती पोपटी करू शकत नाही, तर आपण जे घरातनं जो टोप असतो त्या मालकाला मात्र त्या टोपाला माती लावायला लागते, हे आपण बघू शकता. म्हणून कोण टोप आणायला मागत नाही. पण सौरभ भोसले यांचा दरवर्षी आम्हाला ही जी साथ असते ना टोपाची,
ए भाई, सहकार्य नाही.
सहकार्य असतं.
रोहित जांभळेकरचे दोन टोप वाया गेलेत आणि त्या भोसलेच्या फार्म हाऊसवर अजूनही तसेच आहेत.
सहकार्य नाही. रोहित जांभळेकरचे दोन टोप वाया गेलेत, हां अजूनही तसेच आहेत.
हा,
पण आता त्यांनीच आता हा पुढाकार घेतलेला आहे.
त्यामुळे आता दोन टोप सौरभचे वाया जाणार आहेत.
<laughs>
एक तर गेलाय ऑलरेडी आता. आता हा मागायला झाला तिकडं.
तर आपलं पहिलं स्टेप सांगताय का पोपटीचा? आपला कार्यक्रम चालू झालेला आहे. पहिली स्टेप सांगा पोपटीची काय.
पहिली स्टेप आपली अशी आहे की हा बघा, हा भांबरुडीचा पाला आहे. हा हिवाळ्यामध्ये फक्त येतो आपल्या इथे कोकणामध्ये, आणि कोकणामध्ये जास्ती प्रमाणात पोपटी या ठिकाणी आपण हिवाळ्यात लावतो. हा जो पाला आहे याचाच फ्लेवर जो आहे तो पोपटीमध्ये आपल्याला जास्ती करून टेस्ट त्याची येते, जो इसेन्स वगैरे असतो त्याचा.
तर आपण बेसला हा पाला टाकलेला आहे पूर्ण.
या पाल्याचा हा पाला आधी टाकून घ्यायचा पूर्ण, जेणेकरून आपली पोपटी जी आहे आतमध्ये जे आपण टाकणार आहोत, आता ही आपण व्हेजवाल्यांची लावतोय, तर त्यांचे जे आतमध्ये टाकणार आपण पनीर वगैरे ते प्रॉपर शिजले पाहिजेत आणि त्याला करपायला नको, त्यासाठी प्रोटेक्शन हे शेंगा आहेत, वालाच्या शेंगा याला बोलतात.
ओके, पहिले हे काय टाकताय तुम्ही?
या वालाच्या शेंगा आहेत, या वालाच्या शेंगा आपण पहिले टाकणार आहे खाली. आता आपण जाडं मीठ टाकायचं आहे खाली.
जाडं मीठ टाकायचंय का?
येस, आपण जो वालाच्या शेंगा टाकल्याच्या नंतर जाडं मीठ थोडं, त्याच्यानंतर थोडा ओवा, ओवा आहे हा ओवा टाकणार होता आपण त्यामध्ये. ओव्याची टेस्ट खरी मस्त असते एकदम, पचायला देखील चांगलं आहे जेवण आपलं. या ठिकाणी लगेच आपण बघूया एकदम मस्त सुंदर असं या ठिकाणी आपण मॅरिनेशन आपलं झालेलं आहे.
गॅसेसचे त्रास निघून जातात.
मगाशी आपण जे ठेवलं होतं ते आता झालेलं आहे.
ओके, ह्याच्यामध्ये पनीर,
पनीर, कॅप्सिकम आणि ओनियन म्हणजे कांदा, या तीन गोष्टी आपण यात टाकलेल्या आहेत आणि मसाले या आहेत.
ओनियन.
त्याला आता आपण प्रॉपर लावून घेऊया आतमध्ये. सिक्रेट <laughs> मसाले आहेत ह्यातमध्ये सर आपले.
<laughs> प्रवीणच्या दुकानात आणलेले.
प्रवीण मसाले.
पनीर.
प्रवीण मसाले.
ते काय टाकतात बघा.
हे गॅससाठी टाकतात, गॅस नको व्हायला पोटात.
गॅस फॉर्मेशन नको व्हायला त्याच्यामध्ये. मडक्यात पण थोडंसं मीठ चवीनुसार.
आणि बोलतो जरा जास्त टाका.
काय मीठ. आणि वृद्ध भोसले आपले आलेले आहेत या ठिकाणी.
म्हणजे परत तुम्ही शेंगा टाकले आणि आता परत हे
येस, लेअरिंग करतोय आपण,
हा तिसरी लेअर चालू आहे, ही फायनल स्टेजची लेअर आहे ही.
लेअरिंग करताय का? हे तिसरी लेअर.
पण बहुतेक ते का मडका छोटा पडणार आहे आपल्याला 100%.
मडका छोटा पडतोय ना?
कोमल कोमल टाका, अडचण नाही.
हे बघा, आता असं प्रॉपर झालेलं आहे. आतमध्ये पनीर आपल्याला दिसेल आतमध्ये, त्याच्या खाली शेंगा आहेत.
ओके.
परत आता लास्ट लेअर जी पनीरची आहे ती आपण परत टाकतोय, शेवटची राहिलेली. थोडा पनीर जास्त झाल्यासारखं वाटतंय आपल्याला, पण आता काळजी करायचं कारण नाही आहे. येस, अमृत टाकून हे पॅक करून घ्यायचे आपल्याला वरतून. हे बघा, हे असं म्हणजे प्रॉपर वाफ जी आहे ती तयार झाली पाहिजे आतमध्ये.
हां,
खाली बसते ना बरोबर.
मग अशी जो भात शिजत ठेवला होता आणि त्यामध्ये आता आपण इंद्रायणी राईसमध्ये तूप टाकताना
इंद्रायणी राईस मध्ये
हो, रस्सा कसा तुझा रस्सा?
तर फायनली
ए चला चला चला,
रस्ता आहे बघ, टॅमॅटो वगैरे कशाला आणले.
नॉनव्हेजचं पण झालेलं आहे आपल्याला.
झालेलं आहे.
आपण पहिला खाली कुठला याचा थर लावलाय?
आणि तुमच्यासाठी पनीर बटर मिळणार आहे,
काय
<laughs>
पनीर बटर.
कुठला थर लावलाय आपण?
मामरूटचा,
बांबरूटचा, त्याच्यानंतर
आता चण्याचं पीठ लावून पॅक करायचं.
त्याच्यानंतर शेंगा, हा चिकन, हा त्याच्यानंतर परत शेंगा, हा चिकन, त्याच्यानंतर अंडी, अंडीनंतर ही फायनल.
शेंगा, त्यानंतर चिकन, त्यानंतर शेंगा, त्यानंतर चिकन, अंडी, फायनल.
बटाटा पण टाकतो सर.
बटाटा पण टाकला असता पण आपल्याला नाही आहे बटाटा आपल्याकडे.
पण बटाटा नाही आहे. ओके, तर आता या दोन्ही पोपटी आपण मडके
पॅक केलेले
चुलीवर ठेवायच्या.
चुलीवर ठेवायचे नाही
हे तो फॅन आहे का बघ ना आतमध्ये, काय गरम झालं.
झालंय असं फॉईल पेपर लावलेला आहे दोन्ही याला लावू.
दोन्ही याला.
आता ह्याच्यावरती याला माती लावू बाहेर ना.
अरे काय टाकतोस ते वरती चाललंय.
कुठं वर चाललंय? काय तुला दिसतंय अनिरुद्ध?
पाणी टाका, ऐका, तेल टाकून पण नाही हे होत आहे.
ए त्यातनं एक बॉटल आण. ए सूर्य, त्यातनं एक पाण्याची बॉटल आण.
काय किती टाकू?
हो आता ए टाकतोय मित्रा.
एक गोष्ट
बाटली घे आणि हातावर नको नको राहू दे.
हे टाकायचं काय?
नंतर मग रस्सा वाढव.
तुला बोलायचंय काय नक्की?
हा नंतर रस्सा वाढव.
आणि हे आमच्या इथे प्रवीण गोळे आलेले आहेत, ज्यांनी अजूनपर्यंत काही हातभार नाही लावलेला आहे.
ए निक्या, ए मित्रा जरा थांब जरा 2 मिनिटं.
ठीक आहे, व्हिडिओ काढ.
पाणी आल्यावरती जाईल सगळं.
थोडं तेल पाहिजे, तेल टाक ना स्वराज त्यात थोडं.
नाही पाणी पाहिजे, पाणी
हा का?
मी दुकान बंद केलंय तसं आलोय मी, कुठं फ्रेश बीच झालोय.
तू काय फॉरेन आलास?
ओके चला.
आता चार्जर.
ऍक्टिव्ह आहे.
आज पहिल्यांदा हा पोपटी झाल्यानंतरच जाणार आहे.
हा
आणि भाई आज खास ऑपरेशन करून आपला खास मित्र आदित्य मप्पारा आलेले आहेत या ठिकाणी आपल्यासाठी.
बस.
थंडी लागत आहे, त्याच्यामध्ये मागे एकदम पोपटी लावले, त्याचा असं गरम गरम वारा भेटत आहे आम्हाला.
एक मछली पानी में गई, दो मछली पानी में गई.
छपाक छपाक.
पाणी टाकताय का वरनं?
जर का तुम्हाला चेक करायचं असेल की आपली पोपटी शिजले का नाही, तर त्यासाठी एक ट्रिक आहे की थोडंसं पाणी घ्यायचं आणि तुमच्या मटक्यावरती असं ओतायचं.
हा हा हा
जर का हे असे बुडबुडे आले पाण्याचे अशी आणि अशी वाफ तयार झाली किंवा समजायचं की आपलं मडकं जे आहे ते चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे आणि आपली पोपटी जी आहे ती तयार झालेली आहे.
हा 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 गरम झालेलं आहे, तयार झालेली आहे. ओके, तर आता निरीक्षण करत आहेत ते आपले अनिरुद्ध भोसले की पोपटी ही आपली तयार झालेली आहे का नाही. आणि जर पोपटी तयार झाली असेल तर ही आता आपण लवकरात लवकर ही पोपटी काढणार आहे. आणि आता पोपटी मात्र इथं पलटी होणार आहे.
थांब ना, आधी हे करू ना, पलटी करू ना.
पोपटी पलटी होणार आहे इथं.
लायटर लायटर आहे का? ह्याच्यावर नको चढू, बाहेरून चढू, ह्याच्यावर ठेव.
काहीतरी हे घे ना काढायला. चिमटा
थांबा थांबा
चमचा आहे ना.
घे तो, चिमटा घे.
थांबा. एक नंबर. आणि आता तुम्हाला खरंच पोपटी पोपटी भाई, पीस बघ भाई, पीस बघ
बस फक्त बटाटा बटाटा असता मजा आली असती.
थांब, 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 हात घालायला लागेल
पीस बघ.
अबे मडक्याचा पीस शिजला का बघ.
पीस नाही रे, मटकाचा तुकडा.
नाही शिजला, नाही शिजला, नाही शिजला.
हा कसं नाही?
शिजलं नाही बोल, शिजलं बोल.
पाच. कौन है वो, कौन है वो?
हे किती आहे?
हा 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 भाई नादान.
हा
ह्यांची कडक झाल्या, व्हेजवाल्यांची कडक झाली.
वास तर कडकच येतोय, वास कडकच येतोय मित्रा.
वास कडक आलाय भाई. नाही, व्हेजवाल्यांची कडकच झाली, उगाच काय.
अरे डायरेक्ट हात टाकू नको.
घातलास
नॉनव्हेज वाल्याने डायरेक्ट त्यात हात टाकू नका.
तुम्हाला पाहिजे तर काढून देऊ तुम्हाला आम्ही.
हा बुवा हा इथं काढून द्यायला. बुवा इथं ठेव रे.
सांगा.
बटाटा, बटाटा टाकलास नाही ना, बोलवतो मी.
चिकन मिकन काय तू आणायला गेलास ना?
कुठं मी गेलो आणायला.
खरोखर मस्करी करतोय.
खरंच चांगला झालं. तू खा रे,
तो वैभव व्हेज नाही ना?
एक नंबर नॉनव्हेज
नाही, व्हेज आहे तो. तो खातो ते खा.
मुगच बसलोय मी तर.
आणि व्हेज हे दोन्ही पण
हात टाकला तर चालेल ना त्यात? मग यात टाक ना लवड्या.
पनीर दे ना त्याला एक.
पोपटी ब्रँड झालेले आहेत.
काय पाहिजे तुला?
पनीर दे रे याला एक.
पनीर पाहिजे?
तर मित्रांनो, फायनली आपला चिकन रस्सा राईस तयार झालेला आहे आणि दोन्ही पोपटी तयार झालेले आहेत आणि अप्रतिम झालेले आहेत. मात्र आपण टोटल व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे की ह्याच्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे. तरी पण सविस्तर जर माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टोटल माहिती याची दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ती पाहू शकता. आणि जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि अशा छान व्हिडिओ पाहण्यासाठी परत एकदा मी तुम्हाला सांगतो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मग लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. बाय.